घडामोडी श्वास चालू घडामोडींचा ठरवलंय हिंदू स्वराज्याच्या छावा पाहिला पाहिजे संभाजी महाराजांना छलणारे संपले पण आजही काहींच्या मनात मोगलाई जिवंत अहिल्यानगर नगरमध्ये छावा चित्रपट महिलांसाठी विनामूल्य प्रदर्शित करण्यात आला असून हा केवळ चित्रपट नसून भविष्यातील हिंदू पिढीसाठी प्रेरणादायक संदेश आहे असे आमदार संग्राम जगताप यांनी ठणकावून सांगितले संभाजी महाराजांनी धर्मासाठी बलिदान दिलं पण मोगलांच्या अत्याचारासमोर कधीही झुकले नाहीत आजही हिंदूंनी जाग व्हायला हवं नाहीतर इतिहास पुन्हा रक्ताने लिहिला जाईल असंही ते म्हणाले धर्मवीर संभाजी महाराजांनी सहन केलेल्या अमानवीय यातना त्यांचा अपमान आणि त्यांनी हिंदुत्व टिकवण्यासाठी दिलेलं बलिदान प्रत्येक हिंदू मातेनं आपल्या मुलांपर्यंत पोहोचवायला हवं त्यासाठी छावा हा चित्रपट बघणं म्हणजे हिंदू संस्कृतीचं संरक्षण करणं आहे हा उपक्रम हिंदू प्रेमींनी राबवला जात असून शंभू महाराजांची शौर्य गाथा प्रत्येक घराघरात पोहोचली पाहिजे चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देशभरामध्ये प्रदर्शित झालेला चित्रपट म्हणजे धर्मवीर संभाजी महाराज यांच्या जीवन संपूर्ण जीवन मांडणारा जीवन उघडणारा चित्रपट म्हणजे छावा आणि त्याचं स्पेशल स्क्रीनिंग महिलांकरता हे सोमवारपासून आम्ही म्हणजे कालपासून सुरू केलं आणि त्याच्याकरता आमच्या सर्व अहिल्यानगर शहरातील माता भगिनींचं हे कालपासून मोफत चित्रीकरण सुरू झालेलं आहे त्याच्यामध्ये शेकडो महिला या कालपासून आमच्याकडे नाव नोंदवत आहे आणि तिकीट घेऊन जात आहे आणि मोफत दाखवण्याचं कारणच एवढं आहे कुठेतरी महिलांमध्ये जागरूकता निर्माण झाली पाहिजे की या महाराष्ट्राचा काय इतिहास आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवनचरित्र हे शालेय अभ्यासक्रमामध्ये अगदी थोड्या एखाद्या पानावरती एखाद्या पॅरेग्राफमध्ये किंवा एखाद्या दोन पानांवरती मांडलं जातं पण यांचा संपूर्ण जीवन प्रवास जेव्हा चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो तर तो, तो प्रत्येक व्यक्तीने पाहावा विशेषतः आमचा प्रयत्न आहे की महिलांनी पावा त्याचं कारण देखील कारण की एखादं ज्यावेळेस लहान मूल एखाद्या मातेच्या सानिध्यामध्ये घडतं माते तर ती माता देखील तितक्या चांगल्या विचाराच्या बाबतीमध्ये पुढं आली पाहिजे धार्मिकता धर्म तिच्या मनामध्ये असला पाहिजे तो धर्म टिकवण्याचं काम ज्यांनी ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये महाराष्ट्राच्या मातीमध्ये केलं आणि त्यांची परंपरा त्यांचा वारसा देशभरामध्ये दे गेला असे धर्मवीर संभाजी महाराज ज्यांच्या स्वतःची प्राणाची आहुती त्यांनी धर्मकर्ता दिली म्हणून त्यांचं त्यांच्या जीवनावरती आधारित त्यांच्या जीवन जीवनचरित्रावरती चरित्रावरती जो चित्रपट आला तो छावा हा सर्वांनी पाहावा याच्याकरता आम्ही पुढाकार घेतलेला आहे निश्चित अनेक महिलांची या आमच्यापर्यंत नावनोंदणी आणली आहे बावीस तारखेपर्यंत तेवीस तारखेपर्यंत जवळपास सगळ्या बुकिंग या पूर्ण झालेल्या आहेत आणि निश्चित महिलांचा प्रतिसाद मिळाल्यानंतर आम्ही ते वाढवण्याचं काम देखील आम्ही करणार आहोत आणि शासनाला आमची विनंती असणार आहे की लवकरात लवकर शासनाने टॅक्स फ्री करावा नाही तर विशेष करून संपर्काच्या बाबतीमध्ये आम्ही सांगितलेलं आहे की आमचं जे स्टेशन रोड या ठिकाणी असणार सक्कर चोख ज्या ठिकाणी कार्यालय आहे तिथं आपण सर्वांनी ज्याला पाहिजे असेल स्वतःही महिलेने यायचं एक महिला जी येईल तर तिला एकटीला तिकीट दिलं जाईल आणि आमची विनंती राहील की याची प्राधान्यक्रम हे सर्वसामान्य कुटुंबातल्या महिला आहेत की ज्या आज याच्यामध्ये सहभागी घेऊ शकत नाहीत सहभाग होऊ शकत नाहीत तर त्यांनी याच्यामध्ये विशेष करून आपण याचा लाभ घ्यावा अशी विनंती आपल्याला करतो आणि जोपर्यंत महिला येत राहतील तोपर्यंत आम्ही किमान अजून एक आठवडा तरी आम्ही आमचा प्रयत्न काही दाखवणे करतो